राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माता व श्री संत सेना महाराजांच्या मंदिरात अभिषेक झाल्यानंतर त्यांच्या प्रतिमेची गावातून मिरवणूक काढण्यात आली. संत सेना महाराज मंडळाचे मनोज बिडवे, दीपक कदम, कैलास सोनवणे, योगेश पाचोरे, सुनील कदम, नंदू शिंदे, संदीप खंडागळे, किरण कदम, मच्छिंद्र कदम, भैया आहिरे, संदीप आहिरे, लिंबा वाघ, गोरख कनसे, योगेश कनसे, वसंत कनसे आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. त्यानंतर शिवकोटीचे आत्मारामजी गिरीजी महाराज यांच्या प्रवचनानंतर महाराजांच्या हस्ते सुरेश जपे, गोरक्ष जपे, संभाजीराव जपे, गोविंद जपे, महेश जपे, कुदळ माऊली, सुभाष पोपळघट, राजेंद्र गडकरी, पद्माताई कापसे, बेबीताई सोनवणे, नानी दहिवाळ, सुरेश नवनाथ जपे, रवी कापसे, शिवभक्त अवताडे आदींचा व भजनी मंडळाचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
राम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
संत सेना महाराज की जय. संत सेना महाराज की जय. संत सेना महाराज की जय. जय. संत सेना महाराज की जय. बोला रे भाई सब संत जनों की जय. महाराज की जय.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर बुद्रुक. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.